नव आधीच्या काळात काय नोकऱ्या होत्या तिची म्हणा आजा पंजाच्या काळाला, ती नुसती म्हणायची आम्हाला ओढून न्यायची ओढून. आम्ही इथनं आता कधी बोंबलत मागे लागून जातो म्हणतोय, कारण नोकरीच नाही करणार काय? हा नोकरी एक आणि पोरं हजार तिची म्हणा. आणि घरात तिची काय बारकी बोलते वय. हा इनंती आहे सगळ्यांनी बघा का नाही, पोरांनी जर नोकऱ्या लागत नसते का नाही व्यवसाय करा व्यवसाय. अरे किती व्यवसाय करायचा, ठेचला व्यवसाय झाले आता ठेचला काय कुठलं काय खपवायचं. आणि घरातली तिची बना कन त्या पोराला नको तसलं बोलते, तू कमवीतच नाहीस, तू बुडीवलं, बाला डबऱ्यात घातलं, हे केलं ते केलं. असं करू नकोस. ते पोरग काहीतरी कधी मग डोसक्यात नको ते विचार करते, त्याचं पण काहीतरी टायमिंग असते, त्याचं घर फिरलेलं असते ते तेव्हा तरी त्याचं बी चांगलं होईल की. आपल्याच पोराला बोलायचं मग ते पोरग काय ते करते आणि जाऊन मग जीव देते. पोरासनी बोलू नका माऊली, जरा समजावून घ्या, जवळ घ्या, दोन कानपाडीत लावा आणि समजावून सांगा त्याला. होय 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 होय, नाहीतर काय खरं ना हातच्या पोरग्याला गमावशीला बघा तुम्ही. <laughs>